कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मेहकर तालुक्यामध्ये भाजपच्या महायुती कार्यकर्ता संवादमध्ये भाजपच्या काही विधायकाचे फोटो नसल्याने भाजपचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे हे पुन्हा आक्रमक. आमचं फक्त कामापुरता वापर करत आहेत. आज बुलढाणा लोकसभा निवडणूक महायुती बैठक आहे. यामध्ये मेहकर येथे महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. सदर मेळावा शिंदे गटातील नेत्यांनी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी स्वर्गीय भाऊसाहेब पासून जे नेतृत्व चालते त्यामध्ये आमदार आकाश फुंडकर, आमदार श्वेता महाले पाटील या दोन्ही जिल्ह्यातील नेत्यांच्या बॅनरवर फोटो टाकलेले नाहीत. असे प्रकार या मेहकर विधानसभेमध्ये वारंवार घडत आहेत. परंतु पहिल्यांदाच या मेहकर विधानसभेत स्वार्थासाठी आणि आपल्या खुर्चीवर ताबा मिळावा यासाठी आठवण झाली, असे मत भाजपचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे यांचे मत आहे. मेहकर विधानसभेत भाजप संपण्यासाठी काम करणाऱ्यांनी भाजपकडून सहकार्याची किंवा मतदानाची अपेक्षा करू नये, अशी मतलबी लोकांच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्ते यांनी उपस्थितीत राहून अशी विनंती भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे यांनी आपले मत व्यक्त केले. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर. Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.